लक्ष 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 लक्ष.
पोलीस निरीक्षक दुर्गेश मोहनलाल तिवारी यांचा सेवानिवृत्ती सोहळा उत्साहात संपन्न. एकोणचाळीस वर्ष सहा महिने प्रदीर्घ व कर्तव्यनिष्ठ सेवा बजावलेल्या पोलीस निरीक्षक श्री दुर्गेश मोहनलाल तिवारी यांचा सेवानिवृत्ती सोहळा गुरुवारी दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता शगुन हॉल, मुंबई आग्रा महामार्ग, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त तिवारी परिवार व पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी वृंद यांच्या वतीनं करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रभाकर रायते, डीवायएसपी ज्ञानेश्वर दौड, निफाड पोलीस प्राचार्य ढगे sir, Amol Deshmukh, A P I Guge sir, प्राचार्य अवस्थी सर, जाधव सर, बाबा पठाण उपस्थित होते. तसेच पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी, मित्र परिवार आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात दुर्गेश तिवारी यांच्या सेवाकाळातील योगदानाचे गौरवपूर्ण स्मरण करण्यात आले. त्यांच्या शिस्तप्रिय कार्यपद्धती, जनतेशी सौहार्दपूर्ण संबंध आणि पोलीस खात्यातील उल्लेखनीय कार्यामुळे त्यांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. दुर्गेश तिवारी यांनी आपल्या सेवाकाळात धुळे, भुसावळ, जळगाव, मुंबई, अमरावती व नाशिक या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच पोलीस निरीक्षक म्हणून जबाबदारी सांभाळली. त्यांनी कार्यरत असताना गुन्हेगारी नियंत्रण, समाजातील विश्वास निर्माण आणि कर्मचाऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी केलेले कार्य उल्लेखनीय राहिलं आहे.
मी एकोणीसशे शहाऐंशी साली पोलीस डिपार्टमेंटला जॉईन झालो. त्यानंतर धुळे, अ, नागपूर, अमरावती, जळगाव, मुंबई अ, इत्यादी ठिकाणी नोकरी केली- केली. नोकरीच्या दरम्यान खूप चांगले अनुभव आले. अनुभव आल्यानंतर त्या अनुभवाचा फाय फायदा समाजासाठी के- केला. समाजाची बांधिलकी ठेवून समाजाशी व्यवस्थित वागलो आणि निष्कलंकपणे आज आम्ही अ, पोलीस खात्यातून एकोणचाळीस वर्ष पूर्ण करून अ, सेवानिवृत्त होत आलो. त्याबद्दल आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी, आमचे कुटुंब, आमची मी अ, सौभाग्यवती यांनी आम्हाला जो पाठिंबा दिला, त्या पाठिंबाच्या बळावर आम्ही जे आमचे यश गाठलं, ते गा- याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. सन, अ, एक मर्डर झाला होता, एक मर्डर झाला होता. त्या मर्डरच्या मुलीला मर्डर झालेली आहे. एक मर्डर झाला होता. त्या मर्डर झालेल्या अ, आरोपीच्या अ, मुलांना आम्ही त्या- त्यांना किराणा बिराणा भरून त्यांना आम्ही योग्य संगोपन केलं होतं. सगळ्यात अविस्मरणीय होतं.
मी अ, प्रभाकर रायते, रिटायर्ड डीवायएसपी. दुर्गेश तिवारी आज अ, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर हे आज अ, सेवानिवृत्त झालेले आहे. आज त्या त्यांचा अ, सेवा काळ हा जवळजवळ चाळीस वर्ष राहिलेला आहे. अतिशय उत्कृष्ट नोकरी करणारा आणि समाजाप्रती अतिशय चांगली भावना असलेला हा अधिकारी आहे. मी स्वतः जळगाव येथे असताना ते माझ्या हाताखाली एपीआय म्हणून नोकरी केलेली आहे. त्याच वेळेस त्यांचं भविष्य हे उज्ज्वल आहे हे त्यावेळेसच दिसून येत होतं आणि अगदी खरोखर या पिंपळगाव सारख्या ठिकाणी त्यांनी फार चांगली अ, अ, नोकरी केलेली आहे. समाजाप्रती चांगलं त्यांनी काम केलं. ज्या ठिकाणी अ, जे शेतकरी बांधव आहे त्यांचे पैसे व्यापारी बुडवतात, ते पैसे मिळवण्याचं काम या ठिकाणी महिलांचं महिलांचं चांगलं सबलीकरण या ठिकाणी केलं. या ठिकाणी ज्या चोऱ्या माऱ्या जे काही गुन्हे घडत होते त्यावर चांगल्या प्रकारचा अंकुश त्यांनी निर्माण केला. वाहतुकीची व्यवस्था अतिशय चांगली केली. अशा ह्या दुर्गेश तिवारी आज सेवानिवृत्त झालेले आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आपण अ, चांगल्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अ, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री दुर्गेश मोहनलाल तिवारी हे एकोणचाळीस वर्ष सहा महिने च्या प्रदीर्घ सेवेमधून अ, आज अ, सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांनी त्यांच्या या एकोणचाळीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अ, धुळे, नागपूर, मुंबई, नाशिक, जळगाव अशा विविध ठिकाणी काम केले. त्यांच्या कामाचा आणि ते विशेष करून त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेमध्ये अनेक अ, म, ज्या जबरी चोऱ्या, जे कटील असे अ, गुन्हे होते, ते सगळ्यांचा त्यांनी शोध लावण्यामध्ये मोठा सहभाग नोंदवला. पिंपळगाव पोलीस स्टेशनमध्ये असलेले विविध प्रकारच्या फसवणुकीचे गुन्हे तसेच अ, जे चोरी, किडनॅपिंग वगैरेच्या केसेसमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणावर त्या डिटेक्ट करून अ, अ, चांगल्या पद्धतीने डिटेक्शन केलेले आहे आणि आज त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत ते सेवानिवृत्तीच्या अ, कर्तव्यावर हजर होते आणि त्यांच्या ह्याच अ, कर्तव्य दक्ष आणि या वर्किंग कॅपॅसिटीमुळे ते आज अ, इथपर्यंत पोलीस खात्यामध्ये अ, एकदम दैदिप्यमान यश संपादन करू शकलो शकले आणि त्यांच्या या सर्व अ, कारकिर्दीबद्दल सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी असेच त्यांच्या आयुष्यामध्ये अ, असेच दैदिप्यमान अ, काम करावे यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज अ, आमचे वडील पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांचा आज सेवानिवृत्तीचा सोहळा आज इथे पिंपळगाव बसवंत येथे पार पडला.
अ, पप्पांची ही तब्बल एकोणचाळीस वर्ष सात महिन्यांची सर्व्हिस बघता आम्हाला लहानपणीपासूनच्या काही गोष्टी आठवतात की एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी पर्यंत, तेव्हा तर माझा जन्मही नव्हता झाला, पण समजायला जेव्हा लागलं एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा पी एस आय पदाची ऑर्डर आली, तेव्हापासून ह्या पोलीस अ, खात्याचा आम्हाला थोडा थोडा परिचय यायला लागला. तर त्याची जेव्हा ते पी एस आय झाले, धुळ्याला तेव्हा पोस्टिंग होती. त्यानंतर नागपूर, नागपूरवरून प- नागपूरमध्ये पण बऱ्याच ठिकाणी त्यांनी क्राईम ब्रांच झालं, महिला विभाग झाला, इथे खूप अतिशय चांगले आणि निष्कलंकपणे त्यांनी नोकरी केली. त्यानंतर मग तिथून बदली होऊन स्पेशल प्रोटेक्शन युनिट मुंबईला झाली. त्यानंतर मग नाशिक ग्रामीणला एलसीबीला होते. त्यानंतर मग जळगाव एलसीबीला होते. मग तिथूनच पुढे प्रमोशन होत होत धुळे, जळगाव, अमरावती, परत नाशिकला या ठिकाणी पिंपळगाव बसवंत येथे त्यांची शेवटची कारकीर्द होती. तर या कारकिर्दीत आम्हाला त्यांचा तसा खूप असा सानिध्य मिळाला नाही, पण त्यांचा जो काही ओव्हरऑल त्यांचा समाजाकडे जो काही बघण्याचा जो काही त्यांचा अं, हेतू होता किंवा समाजाप्रती काहीतरी आपलं देणं लागतं, ही जी त्यांची भावना होती ती खऱ्या अर्थाने ते जगत होते. ते एकच म्हणायची, माझ्या रक्ताचा कलर हा लाल नसून हा खाकी आहे आणि ह्या खाकीने मला जे काही दिलंय तर त्याचं ऋण मी कसं फेडू शकतो. तर ते सामाजिक गोष्टी करून या महिलांसाठी असो, अनाथांसाठी असो, वृद्धांसाठी असो आणि आजकालच्या तरुणाईसाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असेल आणि समाजाला एक अं, काय म्हणतात त्यांना की एक मेसेज देत असेल, एक संदेश देत असेल की खाकीत जरी असाल तुम्ही पण एक समाजाचं आपलं काहीतरी देणं लागतं. ही भान राखूनच त्यांची आज सर सेवा इथे समाप्ती होत आहे. याबद्दल आम्ही सुद्धा एक आनंदी आहोत, समाधानी आहोत आणि त्यांना आम्ही, मी आणि आज परिवार आणि पिंपळगावच्या वतीने त्यांना पुन्हा एकदा भावी वा- पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.